यार, आपले व्हिडिओज पाहणारे जवळपास 80% लोक हे सॅलरीड आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या आयुष्यात PF म्हणजे प्रॉव्हिडंट फंड हा त्यांचा सॅलरीमधला एक मोठा डिडक्शन असतो, तोही दर महिन्याला. त्यामुळे PF मध्ये काहीही बदल झाला तर आपल्या बहुतेक सबस्क्रायबर्सच्या आयुष्यात खूप मोठा फरक पडतो. आणि आता ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या अगदी आधी EPFO ने खूप मोठे चेंजेस अनाऊन्स केलेत. हे इतके मोठे बदल आहेत की इंडस्ट्री एक्सपर्ट्स नवीन PF ला EPFO 3.0 म्हणतात. या व्हिडिओमध्ये आपण हे सगळे चेंजेस डिस्कस करणार आहोत आणि डिकोड करणार आहोत. आणि माझं प्रॉमिस असं आहे की या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या नवीन रूल्स बद्दल कोणतंही कन्फ्युजन राहणार नाही. तर आज आपण काय पाहणार आहोत? सर्वात आधी आपण समजून घेऊया की सर्वात कन्फ्युजिंग चेंज म्हणजे पार्शियल विड्रॉलचा नवीन रूल. आता हे 100% काढू देतील की 75%, याची खरी गोष्ट काय आहे. त्यानंतर आपण सर्व्हिस एलिजिबिलिटीचा नवीन सोपा रूल समजून घेऊया, तो तुमच्यासाठी चांगला आहे का वाईट. त्यानंतर आपण सर्वात कॉन्ट्रोवर्शियल बदलाबद्दल बोलूया, जॉब लॉस नंतर पैसे काढण्याचा नवीन रूल बद्दल, ज्यामध्ये तुम्हाला बराच काळ थांबावं लागू शकतं. आणि सर्वात महत्वाचं, एक क्लिअर फायनल वर्डिक्ट की या बदलांचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होईल आणि आता तुम्ही काय करायला पाहिजे. चला सुरू करूया या EPFO 3.0 च्या डीप डाईव्हला. भाग पहिला, the withdrawal puzzle, 100% की 75%. सर्वात आधी सर्वात कन्फ्युजिंग चेंज बद्दल बोलूया. मीडियामध्ये, व्हॉट्सअप फॉरवर्ड मध्ये सगळीकडे वेगवेगळ्या गोष्टी चालू आहेत. EPFO म्हणतोय की आता मेंबर्स 100% पर्यंत आपला PF balance काढू शकतात, पण त्याच वेळी त्यांनी एक कंडिशन लावली आहे की अकाउंटमध्ये 25% बॅलन्स मेंटेन करणं आवश्यक आहे. आता तुम्हाला नक्कीच वाटलं असेल 100% विड्रॉल पण 25% बॅलन्स ठेवायचं म्हणजे काय. चला हे सोपं करून आपण समजून घेऊया. EPFOचं कम्युनिकेशन थोडं कॉम्प्लेक्स झालंय. सोपं सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या टोटल PF corpus मधलं जास्तीत जास्त 75% काढू शकता. जो 100%चा मेन्शन आहे तो एलिजिबल अमाऊंट साठी आहे. EPFO ने तुमचं एलिजिबल अमाऊंट हे टोटल कॉर्पसच्या 75%वर कॅप केले, त्यामुळे तुम्ही त्या एलिजिबल अमाऊंटचं 100% काढू शकता. म्हणजे इफेक्टिव्हली तुम्ही तुमच्या एकूण PFचं 75%च काढू शकणार. उदाहरण, जर तुमच्या PF अकाउंटमध्ये 10 लाख रुपये आहेत, पहिलं आधी वेगवेगळ्या कारणांसाठी विड्रॉल लिमिट्स वेगळ्या होत्या. दुसरं, आता नवीन रूलनुसार तुमचं विड्रॉल अमाऊंट आहे 7.5 लाख, म्हणजे 10 लाखांचे 75%. आता उरलेले 2.5 लाख म्हणजे 25% हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये लॉक राहतील. तुम्ही पार्शल विड्रॉलमध्ये ते वापरू शकणार नाही. आता माझं मत, हे चांगलं आहे का वाईट? यार ऑनेस्टली माझं ओपिनियन दोन्ही आहे, गुड अँड बॅड. बॅड कारण ऑब्व्हियस आहे, आपलेच पैसे आहेत आणि गरज पडल्यावर आपणच ते काढू शकत नाही, मग इन्व्हेस्ट करायचा अर्थ काय राहिला, राईट? आणि आधी 100% पर्यंत काढता येत होतं, पण आता नाही काढू शकत. गुड Because financial प्लॅनिंगच्या दृष्टीने हे योग्य आहे, कारण आपल्याला थोडीशी गरज पडली की आपण आपले रिटायरमेंट Savings तोडतो. PFचे पैसे हे रिटायरमेंटसाठी आहेत, पण आपण ते घर रेनोव्हेशन, मुलांच्या फीज किंवा लग्नासाठी वापरतो. आता हा 25% लॉक इन म्हणजे जबरदस्तीचा फायनान्शियल डिसिप्लिन आहे. यामुळे तुमचं थोडंफार रिटायरमेंट फंड कायम सुरक्षित राहील आणि वाढतही राहील. शॉर्ट टर्म लिक्विडिटी कमी होते, पण लॉंग टर्मसाठी हे पॉझिटिव्ह आहे. आता भाग दुसरा, the service rule. सर्व काही सोपं आहे. आता दुसऱ्या बदल्यावर येऊया, सर्व्हिस रिक्वायरमेंटचं स्टँडर्डायझेशन. आणि हा चेंज खरंच खूप छान आहे. आधी काय होतं, PF मधून पार्शल पैसे काढण्यासाठी प्रत्येक कारणासाठी वेगळं सर्व्हिस एलिजिबिलिटी होतं. लग्नासाठी पैसे काढायचे असतील तर किमान 7 वर्षाची सर्व्हिस लागायची, घर खरेदी बांधण्यासाठी 5 वर्ष लागायची, एज्युकेशन आणि मेडिकलसाठी वेगळे नियम. इन शॉर्ट एकदम गोंधळ होता. पण आता नवीन रूलनुसार सगळे जुने नियम काढून टाकून EPFO ने एकच सिम्पल रूल केलाय. आता कोणत्याही प्रकारच्या पार्शल विड्रॉलसाठी फक्त 12 महिने म्हणजे 1 वर्ष सेवा पूर्ण असणं पुरेसे आहे. Simple, clear, no confusion. माझं मत असं आहे, बिग विन फॉर एम्प्लॉईज. हा बदल खूप चांगला आहे. पहिली गोष्ट म्हणजे सिम्प्लिसिटी. आता 10 वेगळे नियम लक्षात ठेवायची गरज नाहीये. 1 वर्षाची सर्व्हिस झाली की तुम्ही एलिजिबल आहात. दुसरं, अर्ली ॲक्सेस. नवीन आणि यंग एम्प्लॉईसाठी खूप मोठी सवलत. फक्त एका वर्षानंतरच 75% ॲक्सेस मिळेल, म्हणजे गुड. EPFOला यासाठी खरंच क्रेडिट द्यायला हवं. Part 3, withdrawal frequency increased. हा एक चांगला अपडेट आहे. आधी आयुष्यात किती वेळ पैसे काढता येतील यावर बंधन होती, आता ती लिबरल केली आहे. आधी फक्त 3 वेळा ॲडव्हान्स PF काढता यायचा, पण आता एज्युकेशनसाठी 10 वेळा आणि मॅरेजसाठी 5 वेळा पैसे काढता येतील. माझं मत, हा खूप प्रॅक्टिकल बदल. 2-3 मुलं असलेल्या लोकांसाठी खूप उपयोगी. प्रत्येक मुलाच्या शिक्षणाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर किंवा लग्नासाठी PF मदत करू शकतो. भाग चौथा, the job loss rule. आता येतो सर्वात कॉन्ट्रोवर्शियल रूल. आधी काय असायचं, नोकरी गेली आणि 1 महिना बेरोजगार राहिलात तर PFचं 75% काढता यायचं. 2 महिने बेरोजगार राहिलात तर 100% PF आणि पेन्शन सेटलमेंट करता यायचं. हा रूल बेरोजगार लोकांसाठी मोठा आधार होता, राईट? आता आपण बघूया की नवीन रूल काय म्हणतं. फायनल PF सेटलमेंटसाठी 12 महिने म्हणजे 1 वर्ष थांबावं लागेल. पेन्शन विड्रॉवलसाठी 36 महिने म्हणजे 3 वर्ष थांबावं लागेल. माझं मत, हार्श अँड इम्प्रॅक्टिकल मूव्ह. EPFOचं उद्दिष्ट चांगलं आहे, म्हणजे लोकांनी PF account बंद न करता चालू ठेवावं, पण ग्राउंड रियालिटी वेगळी आहे, राईट? एक मिडल क्लास माणूस ज्याची नोकरी गेली आहे, EMI, school fees, घर खर्च सगळं त्याच्यावर आहे. Savings 1-2 महिन्यात संपतात आणि आता PF पण 12 महिने थांबवतात, हे योग्य नाही. लोकांना मग पर्सनल लोन घ्यावे लागतील, इंटरेस्ट वाढेल, कर्जाचं ओझं वाढेल. हा रूल ग्राउंड रियालिटीशी जुळत नाही. भाग पाचवा, ऑटो क्लेम सेटलमेंट. हा सगळ्यात एक्साइटिंग भाग आहे. EPFO एक ऑटो क्लेम सेटलमेंट सिस्टम आणते. म्हणजे तुम्ही ऑनलाईन क्लेम केलात आणि लगेच मेसेज आला, "Your claim has been settled and the amount has been credited to your bank account." जर तुम्ही कधी PF काढायचा प्रयत्न केला असेल, तुम्हाला माहिती आहे की किती वेळ आणि किती त्रास होतो. आता हे काम कसं करतं? जर तुमचं KYC म्हणजे आधार, पॅन, बँक अकाउंट योग्यरीत्या UANशी लिंक्ड आहे, तर काही स्पेसिफिक क्लेम्स आपोआप प्रोसेस होतील. आता ऑटो क्लेमची लिमिट ठरवली आहे थोड्या रकमेपर्यंत, पण ती वाढली जाईल. आधी 15-20 दिवस लागायचे, आता फक्त 3-4 दिवसात पैसे येतील. माझं मत, हा एक गेम चेंजर आहे. करप्शन कमी होईल, स्पीड वाढेल आणि सर्वांची सोय होईल. भाग सहावा, सीमलेस ऑटो PF transfer. नोकरी बदलल्यानंतर PF transfer करणं म्हणजे मोठं डोकेदुखी असतं. फॉर्म 13, फॉलोअप इत्यादी. त्यामुळे लाखो रुपये जुन्या अकाउंटमध्ये पडून राहायचे. आता हा त्रास संपणार. नवीन सिस्टममध्ये जसेच नवीन कंपनी तुमचा पहिला PF contribution भरते, सिस्टम आपोआप जुना PF account ओळखून पैसे नवीन अकाउंटमध्ये ट्रान्सफर करतो. माझं मत, हा वन नेशन वन PF अकाउंटचा प्रत्यक्ष पुरावा आहे. भाग सातवा, paperless claims and standardized forms. आता सगळं पेपरलेस होणार आहे. आधी फॉर्म 19, 10C, 31 वगैरे वेगवेगळे होते. आता सगळे एकाच कॉम्पोजिट क्लेम फॉर्म मध्ये येतील. प्रोसेस पूर्णतः ऑनलाईन आणि सीमलेस होईल. भाग आठवा, removal of deemed resignation clause. आधी जर कोणी पूर्ण PF काढलं, फायनल सेटलमेंट, तर त्याला डीम्ड रेझिग्नेशन मानलं जायचं आणि सर्व्हिस ब्रेक व्हायची. यामुळे पेन्शन एलिजिबिलिटी म्हणजे 10 वर्ष बिघडायची. आता EPFO ने हा क्लॉज काढून टाकलाय. फायनल सेटलमेंट नंतरही तुमची सर्व्हिस कंटिन्युटी राहील. माझं मत, हा छोटा पण खूप चांगला अपडेट आहे. The final verdict, EPFO 3.0 तुमच्यासाठी योग्य आहे का नाही? संपूर्ण पाहिलं तरी एक मिक्स्ड बॅग आहे. The good, auto claim settlement आणि ऑटो ट्रान्सफर टेक्नॉलॉजीचा सुंदर वापर, सिम्प्लिफाईड सर्व्हिस रूल, 12 महिने, यंग एम्प्लॉईसाठी लाभदायक, नो डीम्ड रेझिग्नेशन मध्ये पेन्शन बेनिफिट सुरक्षित आहेत. आता ह्याच्यामध्ये गुड सोबत बॅड पण आहे. आता बॅड्स काय आहेत तर बघूया. 12 महिने वेट आफ्टर जॉब लॉस, खूपच त्रासदायक नियम. 25% मिनिमम बॅलन्स, म्हणजे रिटायरमेंटचे सगळे पैसे एकत्र काढता येणार नाही. आणि आता माझं फायनल टेक, EPFO 3.0चं डिरेक्शन positive आहे, म्हणजे सिम्प्लिफिकेशन, टेक्नॉलॉजी आणि ट्रान्सपरन्सीवर फोकस आहे. पण जॉब लॉसचा रूल खूप कठीण आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींवर पाणी फिरवतं. आता PF ला एमर्जन्सी फंड म्हणून कधीही समजू नका. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा की हा EPFO अपडेटवरचा सर्वात चांगला आणि मस्त व्हिडिओ आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे आणि आमची मेहनत सक्सेसफुल होईल. सो धन्यवाद आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी दिवाळी.